होती. ज्वारी, नाचणा, बाजरी कमी जिथं पाणी नसेल तिथं सुद्धा ती यायची भरड धान्य ही. आणि त्यावेळी एकमेक खाऊन माणूस हा कसा होता? सुजलाम सुफलाम होता. सुजलाम सुफलाम असल्यामुळं अहो कुठलं ब्लड प्रेशर आलंय आणि कुठलं काय रक्तदाब आलाय, सगळं त्याच्या अन्नामधनं जात होतं. पण आता काय झालं माहितीये का? आता रासायनिक सगळं आलंय. फास्ट फूड खाणं आणि फास्ट फूड
जाण.
फास्ट फूड झालं असं झालंय. त्यामुळं काय झालंय, शेवटी प्रपंच बघत असताना घरामध्ये लक्ष दिलं पाहिजे. बायकोची थोडी कुरबुर चालू असते या, पण शेवटी तिला बी जपलं पाहिजे. कारण पहिल्यापासून साथ दिली आहे शेतकरी राजाला तिने. ज्याप्रमाणे रथाची दोन चाकं असतात त्यामुळे नवरा बायको रथाची दोन चाकं आहेत प्रपंचाच्या. बायको सुखी तर शेतकरी सुखा. शेतकऱ्याचा बैल मरू नये, त्याचप्रमाणे बायको घरामध्ये सुखी. बायकोला बोलवावं, लक्ष्मी, ए येडे लक्ष्मी.
आले आले. का हो, का हाय मारली?
नवरा मी आता हल्लीकडे बघायला लागलोय.
काय हो?
अगं नेहमीपासून जेवण घेऊन आली की नवरा राबत असताना जेवण घेऊन यायचीच वेळेवर.
हो.
राबल्याच्या पोटाला दोन घास खाल्ले की जरासं निळांगी यायची आणि पुन्हा शेतकरी राजा शेत चालू करायचा. पण हल्ली तुझं शेताकडे दुर्लक्ष व्हायला लागले, घरातील दुर्लक्ष व्हायला लागले.
काय झालं?
काय झालंय काय?
कारण कारण तुम्हाला माहित नाही?
काय?
अहो, डॉक्टरकडे गेल्या, डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला शुगर आहे, त्यामुळं मला तर करमत नाही, जीव कासावीस होतो.
मग गोळ्या वगैरे घेतीस का नाही? गोळ्या?
गोळ्या?
हं?
अहो, त्यांनी दिलं तेच घेतलं, दुसरं औषध मी घेतलेलं नाही.
गोळ्या खाऊन या गोळ्या खायच्या 4-8 तास तेवढंच बरं वाटतंय, पुन्हा हाय तसंच चालू व्हायला लागलंय. तेव्हा बघ काय झालं माहितीये का?
का हो?
आपण काय केलं पाहिजे आता? या आपल्या रोजच्या जेवणामध्ये भरड धान्याचा उपयोग केला पाहिजे.
हे आणि भरडधान्य कुठलं काढलं?
ए बाई, कुठलं काढलं नवीन आणलं नाही, पूर्वीपासूनच आणलेलं आहे.
हा,
हे आता कुठलं आणलं नाही.
पण ह्याच्या मागे मला कोणी सांगितलंच नाही ना.
<laughs> अगं सांगण्याचा योग यावा लागतो तेव्हा माणूस सांगत असतो. प्रश्न विचारला की माणूस उत्तर देत. या आता तुला बरं नाही मध्ये मी डॉक्टरांना जरा जाऊन भेटलं. अहो साहेब, माझी कारभारणी मुलं बाळ बाहेर शाळा जातात बरोबर आहे, पण त्यांना पोटाला अन्न घातलं पाहिजे, जरा सारखं रिया रियाच आहे हो. तेव्हा काय ते अहो म्हटलं आता वयाच्या मानात ब्लड प्रेशर आहे, त्यांचं गुडघं वगैरे दुखतात, नियंत्रण त्यांचं व्यवस्थित राहत नाही. त्यामुळे हे करायचं आपण काय करायचं आपल्या जेवणामध्ये, आहारामध्ये भरड धान्य.
काय करू? हा.
आता भरड धान्य तुला काय माहित नाही, समजावून सांगायला पाहिजे.
हो.
नाचणा, बाजरी, वरी यासारखे जे पदार्थ आहेत ते आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये ठेवायचं.
हा. बरोबर. खरं आहे,
अरे इकडे डॉक्टरांच्याकडे जायची गरज नाही.
खरं आहे. तुम्ही सांगेल ते मी करेन.
हा करशील ना?
हो हो, करणारच.
आणि बघ
अहो, तुमचा शब्द जाण मानायचा नाही तर कुणाचा मानायचा?
आहे ना, हे बघ तुला सांगतो भरड धान्य कसं असतं आणि भरड धान्य खाल्ल्यामुळं काय होतं.
तुला एका गाण्यातनं सांगण्याचा प्रयत्न करतोय.
सांगा पाहू.
सर, मी पहिल्यांदा तुमची क्षमा मागतो. मी काल नव्हतो, रात्री कार्यक्रम करून सकाळी आलो, इथंच झोपलोय 2 वाजता. आणि आता मला आल्यानंतर मी थोडंफार तयार केलंय. अनावधानाने वेडेवाकडी सेवा होईल, मान्य करून घ्या. त्यामध्ये तुम्ही सांगा की दुरुस्त करायची ताकद माझी आहे, लक्षात ठेवा. पण आता आत्ताच्या आत्ता तयार करून आत्ताच्या आत्ता मी गाण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा काय झाले माहिती आहे का, हे भरड धान्य पूर्वीपासून आलंय, पण आपण जुनं ते सोनं झालंय, इसरलेलं मागलं, आता पुन्हा आपल्याला करायची पाळी यायला लागली आहे.
हा बोला. खरं
म्हणून तुला काय सांगतो कसं माहिती आहे का, जागे झाल्यात सारे लोक, तांबड फुटाया लागलं, या भरड धान्याचं महत्व पटाया लागलं, या भरड धान्याचं महत्व कळाया लागलं, या भरड
सांगा भाऊ.
पडायला लागलं माया.
धान्याचं महत्व पटाया लागलं, या भरड धान्याचं
धान्याच्या महत्व पटायला लागलं.
या भरड धान्याचं महत्व पटाय लागलं.
जागे झाल्यात सारे लोक, आम्हा पटाया लागलं, जागे झाल्यात सारे लोक, तांबड फुटाया लागलं, भरधान्याचं महत्व आम्हा कळाया लागलं, भरधान्याचं महत्व आम्हा पटाया लागलं.
भरड धान्याचं महत्व आम्हा पटाय लागलं. भरड धान्याचं महत्व आम्हा पटाय लागलं.
तुम्ही सारे लोक हो माझे बंधू बहिणी, भरधान्य म्हणजे आहे जलसंजीवनी. भरधान्य म्हणजे काय का, जलसंजीवनी म्हणजे काय माहितीये का, घरातल्या घरात खाऊन कुठलाही आजार करायचा नाही, हीच जलसंजीवनी आहे. डॉक्टराकडे जायचं नाही, गोळी घ्यायची नाही, आपलं औषध आपणच खायचं, म्हणजे भरधान्याचा वापर करायचा. म्हणून काय म्हणलं, हे सर्व खाल्ल्यानं रोग पळायला लागलं, हे सर्व खाल्ल्यानं रोग पळायला लागलं, भरड धान्याचं महत्व आम्हा पटाया लागलं, भरड धान्याचं महत्व आम्हा पटाया लागलं.
रोग पडायला लागलं. अब गया वे तो हम कुछ किथे में आया किधर है, वो आया किधर है? ग्राउंड पर नहीं यार बाहर
पण या घरामध्ये, तुझ्या घरामध्ये भरड धान्य आहे. अगे जे जे आहे तुझं पाशी पाळी येणे, जागा चुकलीशी म्हणायची पाळी आली. आता सगळं तुझ्याकडे आहे, पण तुला भरड धान्य कळणं झालं या. तेव्हा काय म्हटलं, हा ज्वारी बाजरी नाचनावरी, मोठ्या मोठ्या आजारावर नियंत्रण मधुमेह झालेल्याला बरं वाटाया लागलं, मधुमेह झालेल्याला बरं वाटाया लागलं, या भरड धान्याचं महत्व पटाया लागलं, या भरड धान्याचं
महत्व पटाय लागलं. या भरड धान्याचं महत्व पटाय लागलं.
आपल्या घरात नाचणं आहे ना, नाचणं नाचणं. पोरं काय करतात माहितीये का? ए मम्मी, हे, काळी भाकरी आहे ती. पोरगं काय म्हणते आमचं? ए पप्पा, काळी भाकरी आहे ती. अरे एखाद्या काळ्या भाकरीत काय आहे तुला काय माहिती आहे? अरे त्या काळ्या भाकरी खाल्ल्यामुळं मधुमेह सारखा आजार पळून जाण्याची ताकद त्या नाचण्यात आहे. म्हणून नाचण्याची आंबील, नाचण्याचं सत्व जे असतं ते आपल्या प्रकृतीला खाल्लं पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला त्यामध्ये मधुमेह काही येणार नाही. पुढं काय झालं सांगा. हा, या भरड धान्यानं हाड मजबूत होती, आपल्या शरीराचं वजन नियंत्रणात राहते. या भरड धान्यानं रक्त पळायला लागलं, या भरड धान्यानं रक्त वाहायला लागलं, या भरड धान्याचं
महत्व पटाय लागलं. या भरड धान्याचं महत्व पटाय लागलं. या भरड धान्याचं महत्व पटाय लागलं.
पण हे वर्ष भरड धान्य वर्ष म्हणून सादर केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. पण कसं झालं पहा. हा, संयुक्त राष्ट्राच्या या महासभेला
महासभेला
भारताचा प्रस्ताव हा पास बघा झाला. शाहीर समाधान तुम्हा हा जोडितो हात, शाहीर समाधान हात बघा जोडाया लागला. या भरड धान्याचं महत्व पटाया लागलं, या भरड धान्याचं महत्व पटाया लागलं, या भरड धान्याचं महत्व पटाया लागलं.